चालतंय, काय अडचण नाही. हो द्या काय व्हायचं ते.
म्हणजे काय?
हो द्या काय व्हायचं ते.
तू कशाला क्लास कर रे? तुझ्या स्वागर बरोबर असतो ते तुझा विषय ते. त्याला कॉन्फरन्स घे अर्जंट.
दोस्ताना दोस्तानात अशा नसतात गोष्टी.
त्याला कॉन्फरन्स घे रे, फालतू बोलू नको. घे कॉन्फरन्स त्याला लवकर.
आपण काय भांडण करायला बसलो काय?
त्याला कॉन्फरन्स घेतोस का तू? मी त्याला काहीच बोलत नाही, फक्त कॉन्फरन्स घे.
ऐकून तर घ्या नुसता.
ठीक आहे, तू घेत नसलास तर मी घेतो.
ऐकून घेताव का तुम्ही माझं?
थांब, चालू राहू दे, थांब.
ऐकून घेणार आहेत का नाही?
मी ऐकून घेण्याचा विषय बाजूला राहील. तिथं पोरं गेले तर आता एवढं मारतील त्याला.
हम्म.
पोरं गेले तिथं, पुन्हा तुला परत फोन येईल त्याचा.
हम्म.
हा, तू घे कॉन्फरन्स घे त्याला दोन मिनिटं.
चालतंय, काय अडचण नाही. हो द्या काय व्हायचं ते.
घे. काय?
हो द्या काय व्हायचं ते.
तू कशाला क्लास कर रे? तुझ्या कशाला केला सुरू तू फोन?
घरी बसलोय, फॅमिलीमध्ये बसलोय.
तू कशाला आ- का तुझ्या कशाला फोन केला सुरू तुम्हाला मग? तू माझ्याबद्दल बोलला नाही ते थांब होतो बघ आता फक्त.
कॉल.
हम्म.